नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी परत आलेलो आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस Jalna या ठिकाणी मित्रांनो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेकंड हँड ट्रॅक्टरचे फायनल फायनल रेट देणार आहे. आपल्यासोबत राहणार आहेत योगेश टापरे सर. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
आणि सर, आज तुम्ही आम्हाला फायनल रेट द्याल बरं ट्रॅक्टरचे.
ठीक आहे, चालन. आज आपण ट्रॅक्टरचे फायनल फायनल रेट देऊ. जसे पेपर आहे तशामधली आपण माहिती घेणार आहोत आणि बगर पेपर विषयी बी थोडक्यात आपण माहिती सांगणार आहोत.
तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही चॅनलवरती नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो.
नो आपल्याकडे बघा न्यू हॉलँडमध्ये एकतीस तीस हा ट्रॅक्टर आपल्याला बगर पेपर म्हणून द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर चालू कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, फक्त एक लाख रुपयामध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याकडे पॉवर ट्रॅक चारशे पंचावन्न आहे, दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला बगर पेपर म्हणून द्यायचा आहे. मित्रांनो, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे. आपण नागपंचमीच्या निमित्ताने नागपंचमीच्या निमित्ताने हा स्टॉक आपल्याला कमी करायचा आहे, त्याच्यामुळे डिस्काउंट करून आपण हे ट्रॅक्टर देत आहोत. याच ट्रॅक्टरचे रेट पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असन, दोन लाख वीस हजार रुपये होते. दोन लाख रुपयाला आपल्याला फायनल द्यायचा होता, पण आपण आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे आणि नवीन नवीन ट्रॅक्टर आपल्याकडे आता येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला बी स्टॉक काढ काढायची गरज आहे. त्यामुळे आपण डिस्काउंट करून हे ट्रॅक्टर कमी किमतीत देऊन टाकणार आहेत. तुम्ही बघू शकता, हा पॉवर ट्रॅक परत दोन हजार अकराचा चारशे पंचेचाळीस पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण चालू कंडिशन मध्ये आहे. या ट्रॅक्टरचे जसे आहे तसे पेपर देऊ, म्हणजे मॅन्युअली पेपर आहे, जसे आहे तसे आपण पेपर देणार आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मॅसी बा दोनशे एक्केचाळीस, मॅसी दोनशे एक्केचाळीस हा दोन हजार तेराचा ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता, ट्रॅक्टरचं कंडिशन पण चांगलं आहे आणि टायरचं कंडिशन बी चांगलं आहे. तुम्ही बघू शकता, दोन हजार तेराचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. आपण याला दोन लाख रुपये लोन पण करून देऊ शकतो, एक ऐंशी ते दोन लाख रुपये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा ट्रॅक्टर पण आपल्याला बगर पेपर म्हणून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, दोन हजार नऊचा ट्रॅक्टर आहे, केसिंग टायर आहे, चांगल्या कंडिशन मध्ये टायर आहे, चालू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, फक्त एक लाख आणि तीस हजार रुपयामध्ये. दोन हजार नऊचा मॉडेल आहे.
यानंतर पॉवर ट्रॅक चौवेचाळीस पंचावन्न हा ऊसासाठी चालणारा ट्रॅक्टर आहे. सोळाच्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण आपल्याला बगर पेपर म्हणून देणार आहे आपण. हा tractor power steering oil brake आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, फक्त दीड लाख रुपयामध्ये. हा ट्रॅक्टर पण आपण दोन लाख रुपये रेट सांगत होतो, पण रेट नागपंचमीच्या निमित्ताने आपण कमी केलेले आहे आणि आपल्याला स्टॉक भरपूर आपल्याकडं आता सध्या आहे. या याच्यामुळे आपल्याला ट्रॅक्टर कमी किंमत करून आपण देऊन टाकणार आहे. तुम्ही बघू शकता जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस हा दोन हजार सोळाचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला हा ट्रॅक्टर पण पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे, तेराच्या टायरमध्ये तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख आणि पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपण पाचशे पंच्याहत्तर महिंद्रा हा आपल्याकडे दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपण जसे पेपर आहे तसे देणार आहोत आणि हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं महिंद्रा दोनशे पंच्याण्णव टर्बो दोन हजार दहा अकराचा आपल्याकडे ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरचे पण पेपर जसे आहे तसे देऊ, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर पाचशे पंच्याण्णव महिंद्रा पाचशे पंच्याण्णव टर्बो हा दोन हजार नऊचा ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. हा ट्रॅक्टर पण फक्त आपल्याला पेपर पण आहे, जसे पेपर आहे तसे देऊ. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे फक्त. तुम्ही बघू शकता पेपरचे ट्रॅक्टर आपल्याकडे दीड दीड लाख रुपयाला अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. यानंतर पन्नास पन्नास डी हा पण पन्नास एच पी मध्ये ट्रॅक्टर येतो जॉन डिअर. हा ट्रॅक्टर पण ऊसाच्या कामासाठी खूप चालतो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर महिंद्रा दोनशे पंच्याण्णव हा दोन हजार दहाचा ट्रॅक्टर, याचे पण पेपर आपल्याकडे अवेलेबल आहे. जसे पेपर आहे तशामध्ये आपण हा ट्रॅक्टर देणार आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं बहात्तर पन्नास दोन हजार दहाचा बहात्तर पन्नास आहे, power steering oil brake tractor आहे. बघा मित्रांनो, पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर आपल्याकडे फक्त फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता power steering oil brake tractor आहे बहात्तर पन्नास, फक्त एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, आपण हे युट्यूबला जो जे रेट सांगतोय हे रेट आपण फायनल सांगत आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर येत असतात. तर आपण पार्वती ॲग्रोला नक्की येऊन भेट द्या. आपल्याला जे व्हिडिओवर रेट सांगितलेले आहे याच किमतीमध्ये आपल्याला ट्रॅक्टर मिळेल, याच्यापेक्षा जास्त रेट सांगितले जाणार नाही.